नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Satish G K Marathi या चॅनलवर. बाईला कशावर कशावर बसायला करून जास्त मजा येते? उत्तर, लांब व जाड बाबुरावावर बसून. काम करत असताना सर्वात जास्त सुख कोणत्या वेळी मिळत असते? उत्तर, सकाळी चार वाजेपर्यंत. वयस्कर महिला किती झटक्यात थंड होतात? उत्तर, वीस ते तीस वेळात. पहिल्या वेळी करून घेताना महिला पाय का फटकवतात? उत्तर, पुन्हा बाबूराव आत घेण्यासाठी.